नमस्कार शेतकरी मित्रांनो, Unknownfarmer1969 हे यूट्यूब चॅनल तुमचे पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये आपण बघत आहोत की शेतीचा निचरा होण्यासाठी ज्या नाल्या वगैरे काढल्या जात आहेत, तुम्ही बघू शकता की आता ही नाली काढणं चालू आहे इकडे JCB लावून. तर सांगायचा मुद्दा एकच की मशागत म्हणजे काय म्हणता येईल त्याला, मशागत पूर्वीचे जे सगळे कामं आहेत त्यामध्ये हे एक की नाल्या काढणे. कारण जर तुम्ही शेतीच्या नाल्या काढल्या नाही तर काय होते की जमिनीचा निचरा होत नाही आणि जमीन वारंवार ओली राहिल्याने आपले जे पीक आहे ते बुरशीजन्य म्हणजे त्याला बुरशी लागते आणि पीक चांगल्या प्रमाणात येत नाही. आता तुम्ही बघू शकता की ही खालची नाली आहे आणि त्या नालीला ही नाली अटॅच करून दिली आहे. कारण एकच आहे की जमिनीचा निचरा झाला पाहिजे आणि आजूबाजूच्या शेताचे जे पाणी आहे ते या नालीच्याच पाण्यावर अवलंबून आहे, म्हणजे या नालीतूनच ते जाणार आहे. त्यासाठी आपण ही नाली काढली आहे शेतातून. या शेताचं पाणी सहसा या नालीत जात नाही, परंतु या शेतावाल्याला ही नाली काढणं गरजेची आहे. कारण जर याने ही नाली नाही काढली तर सगळं पाणी दुसऱ्या शेतातलं पाणी या शेतात जाते आणि त्याला प्रचंड त्रास आहे. तर तुमच्याकडेही तुम्हालाही जर असे त्रास असेल तर तुम्ही नाली काढून घ्या, कारण मान्सूनपूर्व पावसाला किंवा मान्सून आता महाराष्ट्रात दाखलच होणार आहे, तत्पूर्वी ह्या सगळ्या गोष्टी करणे अनिवार्य आहे, जेणेकरून आपल्या पिकाचं नुकसान होणार नाही. जसे आपण शेताच्या विविध गोष्टी करतो, नांगरणी, त्याचबरोबर रोटॅरेटर, तशाच ह्या गोष्टीही करणे गरजेचं आहे. नाली जमिनीचा निचरा होण्यासाठी पाण्याचा. आता तुम्ही बघू शकता की इकडे काम चालू आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ हे तुमच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये येतील. बरेच शेतकरी काय करतात की त्यांना असं वाटते की आपली शेती जाईल किंवा काय होईल. आता ह्या जर शेताचं बघितलं तर ही नाली ह्या शेताच्या अंडर आहे आणि ह्या शेतातलं पाणी या नालीत येत नाही, दुसऱ्याच आजूबाजूच्या शेताचं पाणी याच्यामध्ये येते. परंतु ह्या शेतकऱ्याला गरजेचं का होतं की निचरा होत नाही नव्हता या शेतीचा. असं कित्येक शेतकऱ्यांचं आहे की स्वतःच्या शेतातलं पाणीसुद्धा ते काढत नाही नाल्या काढून, कारण त्यांना असं वाटते की आपलं क्षेत्र कमी होईल आणि त्याचाच दुष्परिणाम असं होतं की बऱ्याचशा शेत्या ह्या नापिकी होत आहे, पाण्याचा निचरा नाही होत आणि बरेचसे पिकं मग त्याला बुरशीजन्य किंवा बऱ्याचशा गोष्टी लागून त्यांचा सगळा प्रादुर्भाव होतो. असं काहीसं या व्हिडिओच्या माध्यमातून मी सांगण्याचा प्रयत्न करत आहोत. तुम्ही बघा तुमच्याकडे काय परिस्थिती आहे पावसाची किंवा ह्या सगळ्या गोष्टींची, तुम्ही सांगा, कळवा. व्हिडिओ आवडला तर पुन्हा एकदा सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.